आज बिलगाव में ग्रामपंचायती में है कार्यक्रम उपस्थित आदरणीय आमशादादा पाडवी, उपस्थित व्यासपीठ आणि या परिसर में आखा तोलामोला कार्यकर्ता. खरं म्हणजे आपो अनेक वर्षापासून आपा हक्का आमदार जोवे कोईतना आपो प्रयत्न सपने पालता ते. आज तो आपा हक्का आमदार आज आपा हा जोडी हो. आपा हक्का आमदार नेतृत्व में है आवणारी निवडणूक जिल्हा परिषद होय, पंचायत समिती होय, ते निवडणुके आपा हा या आजूबाजू परिसर विकास काजे ते आपा हा या माध्यम में कोईलो होय. त्या काजे उपस्थित आखा कार्यकर्ता हा एकच विनंती रय की अनेक वर्षापासून आपो आमदार स्वप्न पालता ते, तो स्वप्न आज आपा पुरवी हो. आमदार आपा ते आपा गाव विकास कोईलो काजे आपा हा खूप महत्व आवणारे निवडणूक लढिले होय. त्यामे हे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि ग्रामपंचायत हे जर तीनू विभागे आपा ताबा में रय ते आपा हा आमदार निधी कोय, आमदार राज्य सरकार कोय, ते कामे कोईलो काजे आपा हा अडचणी नी आवणारी मा पाहिला. पेल आमदार असली वालो होतो, तो 40 ते 45 वर्ष आमदारकी कोई, पण आपा बागो विकास दिशा ना देखाडिये, आपणे करता काम ना कर्या, तीना करता एमे आपो एकच काम करनु से. इना एरियामा काँग्रेसन जिल्हा परिषद सदस्य होतो आणि आमदार बी होतो. या दुयू मिलीन आपण विकास ना करिये, पण आपो एमी संधी से, आमदार आपण से ते मग जिल्हा परिषद ने पंचायत समिती आपण जिंकणू से. या जतरी मागणी करे ततरी या आपण आमदार साहेब मंजूर करीन लावे आणि आपणा परिसर विकास होय हे मार बाई हो. तीना करता आपण हो खूप मेहनत करनु से. जो अनेक वर्षापासून आपण पडलो चारे सावऱ्यादिगरने यो पूल कोयता हा, चू वळी लगन खांबे उबला सेता हा. यो आपो हो सेटे ना बांधनु से, यार दोको भी देखाय चो, तो चू विचार करनु से. ते आज राज्य सरकार आपणु से, राज्य सरकारमा आपणो आमदार साहेब से, आमदार साहेब इना 8 ते 9 महिनामा प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद शाळा होय, अंगणवाडी केंद्र होय, ओला विविध कामोने भूमिपूजन करता हा. कहा आपो इना धडगाव परिसर मायला बायो हा, परिसर मायला गावो हा, आजपर्यंत चू विकास ना जुडियो, चू विकास एवी दोई चालने हन रह्यो. तिनां करता आपो खूप मोठो विचार करणू से. ज्या निवडीन आवला होता च्या काय रोयतो होत, काय करतो होत, तिंद्रो आमदार बी काय तो, च्या जिल्हा परिषद सदस्य बी काय ते, काय च्या आपण ना बांधणं जुडिया, पण एवी आपो अधिकार से, तिना अधिकार खूप विचार करणू से, तिना अधिकार उपयोग कर लेणू से. तिना करता तुम हो जत्रा बी दोला मोला कार्यकर्ता से तिनु होतरी विनंती से. आपो हो इना एरिया मायला जत्रा बी काय ज्या विकास कामे वंचित से तहा, च्या कामे कर लेणू से. ते तिना करता तुम बोटा कार्यकर्ता हा, मारी अतरी विनंती से की आपणो आमदार ते आपणो जिल्हा परिषद सदस्य जुवे की नी जुवे. आपण जर काम कर लेणू से, ते आवणारी निवडणुकीमा आपो हो फक्त आणि फक्त धनुष्यबाण दोंदले तिना बटन दाबीन आपणा जिल्हा परिषद ने पंचायत समिती या मेंबर निवडीन लावणू से आणि जत्र आपो जो करता आवे तत्र कर लेणू से मार भाई. आज राज्य सरकारमा आपणो आमदार साहेब से, आमदार साहेब जो कहे जो इड्या तिना करता जो असली नकली आमदार केसी पाडवी साहेब जत्र ठग्यो तत्र एवी ना चालणं से. आपो हो आपणा आपणा पद्धतीमा, आपणा आपणा भागोमा विकास कर लेणू से. तिना करता तुम बोठा कार्यकर्ता हा, अतरीच विनंती रहे की तुम जतरू जोर लगाडीन धनुष्यबाण निवडीन लावो, तत्र आपणा परिसर मारलू विकास होय मार भाई. तिना करता तुम हो पुनश्च विनंती से की आपणा आवणारा निवडणुकीमा जिल्हा परिषद ने पंचायत समिती दोंदली, दोंदली तिनान बटन रोयणू से आणि आपणा कामे कर लेणू से मार भाई. तिना करता तुम आका अच्छीच विनंती से. जय हिंद, जय महाराष्ट्र.